नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर अ, खूप दिवस झाले आज आपण अ, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केले नव्हते. मोबाईल आपला स्टोरेज फुल झाल्यामुळे व्हिडिओ काही निघत नव्हते व्यवस्थित, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काय अ, बनवले नव्हते. तर आज खूप दिवसातून व्हिडिओ बनवते. तर अ, आज दिवसभर चाललंय काम आमचं, कोथिंबीर भाजी काढायची. तर अ, मेथीची भाजी पण आहे आपली तिकडं वर. तर मेथीची भाजी काढली एक शंभर दीडशे पेंडी, आणि आता कोथिंबीर एक पंचवीस एक पेंडी काढलेली आहे. आणि इकडं शेपू पण भरपूर आहे, त्याच्यामुळे भाजीपालाही चाललाय सारखा काढायचा, धुवायचा, विकायचा. आणि त्यात पावसा पाण्याचं पण वैताग आहे, त्याच्यामुळं खूप वाईट हे झालंय. अं, कसं म्हणजे आवरायचं लय अवघड आहे सगळं, अं, त्याच्यामुळं. आणि व्हिडिओ काढायला एवढा काय वेळ बी भेटत नव्हता, त्यात मोबाईलचं स्टोरेज झालं होतं फुल, त्याच्यामुळं लय अवघड झालं. आणि सगळ्यांना एक प्रश्न पण पडला होता सगळ्यांनाच, आम्ही गणपती बसवले नाहीत किंवा आम्ही अं, गौराया का बसवले नाहीत, माझा एक पण व्हिडिओ नाही गणपतीचा, एक पण व्हिडिओ नाही गौराईचा, तर तर असं का? आणि सगळ्यांनी प्रश्न उत्तर मी या बघितले भरपूर. आणि अं, महत्त्वाचं म्हणजे आम्ही आहे मानभाव पंथात, त्याच्यामुळं आम्हाला ते काही चालत नाही. आम्ही अं, फक्त अं, श्रीकृष्ण माहिती असेल पंचावतार, अं, चक्रधर स्वामींचा हा धर्म आहे, हा म्हणजे चक्रधर स्वामींनी हा पंथ स्थापन केलेला आहे. तर त्या पंथामध्ये आम्ही असल्यामुळं आम्ही दुसरीकडचं काही अं, देवाचं बघत नाही, देवतांचं ह्याचं काहीच नाही. फक्त आमच्या देवाचं आम्ही पूजन करतो, आमच्या देवाची आम्ही पूजा करतो असं आहे. आणि अं, दुसरं काय आम्हाला ते बघायचंच नसते, त्याच्यामुळं मग अं, आपण गौराई गणपती काही बसवले नाहीत असं झालंय. आणि दुसरं बाकीचं आपलं सगळं चालू आहे अं, कामं पण, त्याच्यामुळं पण काही टाईम भेटला नाही तुम्हाला सांगायला. मी कालच व्हिडिओ बनवणार होते, पण अं, काल हळदी कुंकाला जायचं होतं, तर हळदी कुंकाला गेलो होतो आम्ही, अं, त्याच्यामुळं मग अं, हळदी कुंकाला गेल्यामुळं वेळ भेटला नाही. आणि अं, बाकी घरची अं, कामं असतात, रानातली असतात, त्याच्यामुळं मग एवढं अं, कठीण आहे सगळं <laughs> आहे ना. तुम्हाला पण माहीत असेल शेतकऱ्यांची कामं कशी असतात, सारखं चालू असतंय, टुपू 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 सारखं काय ना काय काय ना काय चालूच असतंय. हे शेत झालं की ही शेत झालं की दुसरं टाका, दुसरं झालं की तिसरं टाका. आणि बाकीचं पण आपली मका आहे ते भिजवणं असतंय, कुठं काय खाया घालणं असतंय, परत औषध मारणं असतंय, सारखं चालूच असतंय कामं. आणि त्याच्यात आपल्याला थोडासा हातभार लावायलाच लागतोय, हे का नाही. सगळं तर काही अं, एकट्या माणसाला हँडल होणं कठीण आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं करू लागायला लागतंय. आणि अं, अं, मुलं पण लहान असल्यामुळे थोडंसं जजमेंट माझं व्हिडिओचं जुळणं झालंय असं झालंय. तर अं, आता मी करते प्रयत्न, टाकते व्हिडिओ. आता मोबाईल पण झालाय जरा बरा, आणि बाकी अं, कामं पण थोडीशी आहेत कंट्रोलमध्ये, तर अं, टाकते, करते सुरुवात आतापासून. आणि अं, म्हणजे मूडच नव्हता मला, मोबाईलमध्ये व्हिडिओ कसलाच निघत नव्हता, फोटोसुद्धा निघत नव्हता, असलं झालं होतं, फुल स्टोरेज झालं होतं. तर अं, मग ते अं, केलं नीट, ते स्टोरेज <coughs> कमी केलं <coughs> कमी केलं आणि ते आता व्यवस्थित चालतोय आता मोबाईल. त्याच्यामुळे म्हणलं आपलं व्हिडिओ आपलं स्टार्ट करावं होतं, कारण खूप दिवस झालं व्हिडिओ लोकांनी बघितलेलं पण नाही तर. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे लाईव्हला यायला पण टाईम नाही भेटला, लाईव्हला का नाही येत हे पण कमेंट आलेच बऱ्याच दादांच्या. तर एक लाईव्ह पण चालू करते आज किंवा उद्या येईन मी लाईव्हला, शेतात आल्यावरती येईन किंवा घरी असन टाईम काढून करू एक तासभर लाईव्ह आपलं चालू, तर टाईम भेटेल तसा. आणि टाईम भेटला की मी करणारच आहे. कसं आहे तुम्हाला तर माहीत आहे या आपलं कसं आहे, मी सगळं तुम्हाला खरं खरं दाखवत असते आणि तुम्हाला माहीत असेल मग वेळ मला किती भेटत असेल काय असेल तुम्हाला पण कळत असेल, त्याच्यामुळं थोडंसं समजून घ्या. नाही भेटत आहे टाईम, टाईम भेटला की मी जरूरच येईल. इकडं बघा ना हादग्याच्या झाडाला किती फुलं लागलेत, असं दिसत नाही पण लय भारी फुलं लागलेत. आणि आपली भाजी पण लई चांगली आली होती, पण पावसाने थोडीशी खराब व्हायला लागली. तशी पण आपण काही एवढी टाकली नव्हती, एक दोन तीन दोन तीन सारे टाकले होते. <coughs> आणि बाकी <coughs> कोथिंबीर आणि मेथी होती. मेथी पण चांगली दराने गेली, इथं होती ती वीस रुपयाने गेली. आणि आता जी खाल्यावरती आली आहे ती एक दहा पंधरा रुपयाने का असं जसं हे असन तसं आवक येईल तशी दर भेटते. आवक कमी जास्त होते. आता गौराईच्या वेळेस आवक जास्त आली तर त्याच्यामुळे दहानेच गेली. आणि जेव्हा आवक कमी येते, जेव्हा सगळ्यांनाच बरोबरच काढत तेव्हा दर भेटतोय. काय काय कसं असते आता सण म्हणलं की सगळ्यांना माहिती आहे भाजी लागणार म्हणजे लागणार गौराईला, तर सगळ्यांनीच काढली असेल ना, त्याच्यामुळे दर थोडासा कमी भेटला. आणि आप्पांनी पण आमच्या जास्त थोडीशी भाजी नेली होती, तर त्याच्यामुळे एक दहा दहा पंधरा रुपयाने गेली, असू द्या चांगले. आणि आता जी जाईन ती काय माहिती उद्या कशी जायची. आता पण आम्ही एक शंभर दीडशे पेंडी काढलेली, तर ती उद्या घेऊन जायची असं आहे. तर आता त्याला दर काय माहीत कसा भेटतोय. आणि कसं आहे भाजीपाल्याचा कोणता पण असला तरी दररोजचा दर वेगळा आहे, त्याच्यामुळं कधी कुठं दर भेटेल सांगता येत नाही, कधी पडेल ती पण सांगता येत नाही असं आहे. त्याच्यामुळं जसा भेटेल तसा भेटेल, आहे का नाही. तर शेताकडलं वातावरण तुम्हाला कसं वाटलं, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला, जे जे नवीन आहे त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या गावाकडील जीवन, शेतकरी ताईचं जीवन तुम्हाला शेअर करत असते, तर कसं वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपलं शेत आहे हे बघा किती भारी वातावरण झाले आहे ना, एकदम हवा ही भारी सुटली बघा, कसं ढगाळ वातावरण आहे. तर चला आता इथंच आपला व्हिडिओ थांबवते, उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचे. बाय बाय सर्वांना, शुभरात्री.